जिल्हा परिषदेचं स्वप्न पाहणाऱ्या बड्या नेत्यांनी अगोदर गावात पाणी आहे का ते बघा. करकंब शहरामध्ये 8 दिवसांपासून पाण्याचा थेंबही नसून शहरातील नागरिकांचं मोठ्या प्रमाणात हाल होत असल्याचं दिसून येत आहे. दिवाळीच्या मुहूर्तावर शहरांमध्ये नागरिकांना पाणी पाणी म्हणण्याची वेळ आली आहे. येथील ग्रामपंचायत प्रशासन मुद्दामहून दुर्लक्ष करत असल्याचं नागरिकांमधून बोललं जात आहे. सणासुदीच्या काळात पाहुणे रावळे आले असून इथं स्थानिकांना लोकांना पाण्यासाठी भटकावं लागत असल्याचं दिसत आहे. पाहुण्यांचा पाहुणचार राहिला बाजूला, अगोदर पाण्याचं नियोजन करायला लागत आहे. दिवाळीची पहिली अंघोळ दुसरी अंघोळ गावातील लोक लक्षात ठेवतील अशी झाली असणार आहे. शहराच्या पाणी पुरवठ्यासाठी 30 ते 40 कोटी रुपये खर्च केले असून अद्याप शहराचा पाणी प्रश्न सुटलेला नाही व जलजीवन मिशन अंतर्गत वाड्या वस्तींसाठी 5 कोटी रुपयांचा निधी आला असून त्याचे अद्याप कामही पूर्ण झालेलं नाही. गावासाठी कोट्यावधी रुपये येत असून हा निधी पुढाऱ्यांच्या व ठेकेदारांच्या खिशात जात असल्याचं चित्र दिसून येत आहे. शहराला फिल्टरचं पाणी तर सोडा, साधे पाणी सुद्धा मिळेना याची खंत शहरातील नागरिक बोलून दाखवत आहेत. ज्येष्ठ नागरिकांमध्ये याचा मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त केला जातोय. पंढरपूर तालुक्याची राजकीय राजधानी म्हणून ओळख असणाऱ्या करकंब या गावचा पाणी प्रश्न कधी सुटणार व पाण्याचं नियोजन सुखकर कधी होणार याची वाट सामान्य नागरिक पाहत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेचे निवडणुकीचे बिगुल वाजल्यामुळे गावातील पुढारी स्वतःची पोळी भाजण्यात व्यस्त असल्याचं दिसत आहे. सध्या गावातील पुढारी स्वतःला भावी जिल्हा परिषद सदस्य, भावी पंचायत समिती सदस्य हे म्हणून घेण्यात व्यस्त आहेत. गावातील प्रस्थापित पुढाऱ्यांना गावचा पाणी प्रश्न सोडवता आला नाही आणि आता याच पुढाऱ्यांना गावासोबत जिल्हा परिषद गटाचंही राजकारण व गटावरतीही राज्य करण्याचं स्वप्न पडू लागले आहेत. गावासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी येतो, पण तो फक्त कागदावरच राहतो. शहरामधील अनेक भागात मोठ्या प्रमाणात ड्रेनेजची समस्या आहे, रस्त्याची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, याच्यावरती कोणताही पुढारी बोलत नाही. कॉन्ट्रॅक्टदार व सब कॉन्ट्रॅक्टर यांचीच दिवाळी मात्र होत असल्याचं दिसून येत आहे. पंढरपूर तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून करकंब ग्रामपंचायतची ओळख आहे, परंतु ग्रामपंचायत प्रशासन या कोणत्याही बाबीकडे लक्ष देण्यास तयार नाही. सध्या ग्रामपंचायतमधील कर्मचारी व पुढाऱ्यांचे कार्यकर्ते 1800 घरकुलांमध्येच व्यस्त आहेत. 1800 घरकुलांची तर कहाणी अख्ख्या गावाला कळली आहे. शहरातील प्रत्येक चौकात सध्याला लोक गुणाकार करत बसले आहेत. 1800 गुणुले एवढे तर झालं किती, असं गणित शहरातील लोक चौकात बसवून सोडवत असल्याचं दिसून येत आहे. सर्वत्र या गोष्टीचा संतप्त नागरिकांमधून व्यक्त होत असल्याचं दिसून येत आहे.
एवढ्या मोठ्या गावचं ग्रामविकास अधिकारी मोबाईल बंद ठेवून निवांत करकंब शहरालगत असणाऱ्या गावांमधून फिरत असल्याचं बोललं जातंय. ग्रामविकास अधिकारी डॉक्टर सतीश चव्हाण हे कधीच वेळेवरती येत नाहीत व ग्रामपंचायतमध्ये थांबत नाहीत. ग्रामविकास अधिकारी सतीश चव्हाण यांच्यावरती गावातून मोठ्या प्रमाणात तक्रारी असून त्या तक्रारी कुणीही फिकर घेत नसल्याचं त्यांच्या वागण्यातून दिसून येते. पाण्यावाचून गाव कामात आणि ग्रामविकास अधिकारी व सरपंच जोमात अशी गट गाव मात्र अवस्था झाली आहे. कोट्यावधी रुपये खर्च करून देखील पाण्यासाठी नागरिकांना भटकावं लागतंय. यांसारखी शोकांतिका कोणत्याही शहरासाठी नसेल. घराला कौल नाही, नुसता रिकामा डौल या म्हणीप्रमाणे गावातील पुढाऱ्यांची अवस्था झाली आहे. जिल्हा परिषदेचे व पंचायत समितीचे स्वप्न न पाहता अगोदर 8 दिवसांपासून पाण्याच्या प्रतीक्षेत असलेल्या गावातील नागरिकांचा प्रश्न पुढाऱ्यांनी सोडवावा व नंतर पुढील राजकीय स्वप्न पाहावीत. अन्यथा सोडवता येत नसतील तर पुढे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत या पुढाऱ्यांना गाव काय असतं व मतदार काय असतं हे गावातील लोक दाखवून देतील.